अभी क्या बनाएंगे अपन?
Hot garlic starter.
अच्छा बाळांनो, घ्या बोनलेस चिकन हातात का पाडू एका लातात. त्याच्यामध्ये टाकायचा मैदा, थोडंसं कॉर्नफ्लावर, त्याचबरोबर अद्रकची पेस्ट, चॉप केलेली ग्रीन चिली, चॉप केलेला लसूण, त्याच्यामध्ये जाणार आता धना पावडर, काळी मिरी पावडर, चॉप केलेले कोरिएंडर, कोथिंबीर म्हणतात त्याला, आणि त्याचबरोबर थोडा सॉस टाकून एक अंड फेटून घ्यायचे, त्याच्यामध्ये मिक्स करायचे. ओके, मॅरिनेशन करून घ्यायचे, तुम्ही चमच्यानी करून घ्या ना तर हाताने. त्यानंतर तेल गरम करायला टाकायचं. गरम तेलाच्या आधी इकडं मॅरिनेशनमध्ये बोनलेस चिकन मिक्स करून व्यवस्थित त्यांना एकत्रित करून एकजीव करून घ्या. त्याच्यानंतर मग गरम तेलामध्ये त्या सोडून एक 4-5 मिनिट हाय हीटवरती तेल ठेवलं की असे क्रिस्पी आणि गोल्डन एक नंबर लागतात. असे जरी खाल्ले ना ड्राय तरी बाप लागतात भावांनो, काही विषय नाही. पण आता हे अशा लेवलला आल्यानंतर चॉप करून घ्या तुम्ही परत एकदा लसूण. मी एक टेस्ट करून बघतो. आईच्या गावात बाराच्या भावात नाद खुळा नाद खुळा. बरं, आता पुढची प्रोसेस, परत तेलामध्ये त्या सोडून अद्रक लसूण, आता त्याच्यामध्ये परत हिरवी मिरची, त्याचबरोबर त्याला परत हे थोडंसं थोडंसं ते दिसतंय ना ते टाका, मला लई लई सांगायला लावू नका. ठीक आहे, जे काही दिसतंय ते टाकत चला. जे तुम्हाला मसाले मी सांगतो, हे कांदा, शिमला मिरची हे वगैरे सांगत बसाल. आता मीठ टाका, परत ते धना पावडर, काळी मिरी पावडर, हे सगळं नॉर्मल चाट मसाला, हे सगळं त्यात टाकायचं. परत त्याचं मिश्रण करायचं. काळी मिरी पावडर टाकले. आता आपण एकदम असा धूर निघून द्यायचा, थोडंसं पाणी मिक्स करायचं नॉर्मल. परत थोडं त्याच्यामध्ये आपलं चिकन टाकायचं, त्यांना टॉस करून घ्यायचं. थोड्या वेळाने टॉस करणार तो काय चालू झालं टॉस करायला. असं बघायचं, मी तुम्हाला सांगन तेच करायचं, जास्त शहाणपणा करायचा नाही. आता त्याच्यामध्ये काय आहे, परत त्याने कॉर्नफ्लॉवरचं थोडं पाणी टाकले. ठीक आहे, हां, असं स्लो मोशनमध्ये टॉस करून घेतला ना म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज येतात असं प्रत्येकाला वाटतं, तसं काय नसतं. चॉप करून घ्या आणि सर्व करा. आयुष्यपत सांगतो तुम्हाला, आता हे जसं डिश सजवून ठेवली ना, माझ्यासमोर ज्यावेळेस ठेवली आणि मी खाल्ली ना, नाद नाद.
एक बाईट खाऊन दाखवतो बरोबर. एक नंबर चायनीज चिकन हॉट गार्लिक, एक नंबर स्टार्टर आहे भावांनो, 100% ट्राय करा. रेसिपी दिली तुम्हाला आम्ही.